हे पहा विद्यार्थी मित्रांनो, एक अभिनंदनीय गोष्ट आणि त्यासाठी जी विद्यार्थिनी या ठिकाणी तुमच्यासमोर बसलेली आहे तिचा सन्मान सोहळा आपण या ठिकाणी आयोजित करत आहोत. पण तो कशासाठी करत आहोत हे मला जरा तुम्हाला थोडंसं सांगायचं आहे. इयत्ता पाचवी आणि आठवी ही स्कॉलरशिपची परीक्षा महत्त्वाची मानली जाते आणि या परीक्षेमध्ये यश संपादन करणारे विद्यार्थी यांना महाराष्ट्र शासनाकडून शिष्यवृत्ती दिली जाते. म्हणजे इयत्ता पाचवीमध्ये क्वालिफाय झालेल्या विद्यार्थ्यांसाठी सहावी, सातवी आणि आठवी अशी तीन वर्षाची शिष्यवृत्ती दिली जाते आणि आठवीमध्ये पात्र झालेल्या विद्यार्थ्यांसाठी आठवी, नववी आणि दहावी अशी तीन वर्षासाठी शिष्यवृत्ती दिली जाते. मुख्य उद्देश हा शिष्यवृत्ती मिळवणे हा नसून आपण त्या योग्यतेचे विद्यार्थी आहोत हे सिद्ध करणे हा असतो. तर वर्षभर कष्ट करून त्यांना योग्य प्रकारे मार्गदर्शन करून या विद्यार्थ्यांनी यश संपादन केलेलं असतं आणि अशा यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा कौतुक सोहळा आपण दरवर्षी प्रशालेमध्ये साजरा करत असतो. मग ते वेगवेगळ्या क्षेत्रामध्ये मिळवलेलं यश असेल, या सर्वच विद्यार्थ्यांचा सन्मान सोहळा आपण प्रशालेमध्ये साजरा करत असतो. आता दोन तीन दिवसापूर्वीच एक मोठा कार्यक्रम झाला शाळेच्या पहिल्याच दिवशी. तसेच काल परवा एक कार्यक्रम झाला, कारखान्यातल्या कामगारांनी आपल्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव केला. म्हणजे यश संपादन करणाऱ्या विद्यार्थ्यांचा गुणगौरव हा प्रत्येक ठिकाणाहून होत असतो. इयत्ता पाचवीची स्कॉलरशिपची परीक्षा झाली, या विद्यार्थिनीला दोनशे बावीस मार्क मिळालेले होते तीनशे पैकी. मग सुरुवातीला तिचे पालक जरा नाराज होते की आता माझी विद्यार्थिनी पात्र होईल का नाही, परंतु आम्हालाही त्यांना ठामपणे सांगता येत नव्हतं की ती होईल. परंतु काल मेरिट यादी लागली आणि ही आपली आपल्या प्रशालेतील स्वराली धनंजय कुलकर्णी ही विद्यार्थिनी पाचवीच्या स्कॉलरशिपमधून क्वालिफाय झाली. तर प्रथमतः सर्व विद्यार्थ्यांनी क्लॅप देऊन तिचं कौतुक करायचं आहे.
आणि या विद्यार्थिनीचा गुणगौरव करण्यासाठी व्यासपीठावर उपस्थित आपल्या प्रशालेचे मुख्याध्यापक माननीय श्री बनसोडे सर, पर्यवेक्षक श्री आदटराव सर, तसेच शिक्षक पालक संघ आणि शाळा व्यवस्थापन समितीचे एक प्रतिनिधी म्हणून शाळा व्यवस्थापन समितीचे उपाध्यक्ष श्री दत्तात्रय दोरगे तसेच या विद्यार्थिनीचे पालक या ठिकाणी उपस्थित आहेत. या सर्वांच्या शुभ हस्ते मी माननीय मुख्याध्यापकांना विनंती करतो की त्यांनी त्या विद्यार्थिनीचा सत्कार करावा. बघा, इयत्ता दहावी नंतर वेगवेगळ्या स्तरावरती ज्या स्पर्धा परीक्षा घेतल्या जातात, या स्पर्धा परीक्षेचा मूळ पाया हा पाचवीपासून सुरू झालेला असतो आणि या विद्यार्थिनीनं या पहिल्या पायरीवरती यश संपादन केलेलं आहे. भविष्यामध्ये सुद्धा तिची अशीच प्रगती होत राहो अशा तिला आपण सर्वजण शुभेच्छा देऊया. प्रशालेच्या वतीने तिला शालेय भेट स्वरालीचे पालक धनंजय कुलकर्णी यांचाही सन्मान या ठिकाणी होत आहे. या स्वरालीला म्हणजे इयत्ता पाचवीला मार्गदर्शन करणारे शिक्षक त्याच्या कोष्टी मॅडम असतील, रासकर सर आणि पवार सर यांचंही प्रशालेच्या वतीने खूप खूप अभिनंदन.
या ठिकाणी प्रशालेचे पर्यवेक्षक श्री आदकराव सर हे आपलं मनोगत थोडक्यात व्यक्त करतील.
आज या ठिकाणी आपल्या प्रशालेतील इयत्ता पाचवीमध्ये शिकत असलेली कुमारी स्वराली धनंजय कुलकर्णी या विद्यार्थिनीने स्कॉलरशिप परीक्षेमध्ये जे यश संपादन केलं आणि स्कॉलरशिपसाठी ती पात्र ठरली, तीनशे पैकी तिला दोनशे बावीस गुण मिळाले. तिला महाराष्ट्र शासनाची आता स्कॉलरशिप भेटणार आहे. प्रथमतः तिचं आणि तिच्या पालकांचं मी प्रशालेच्या वतीने अभिनंदन करतो. क्लॅप. त्याचबरोबर तिला शिकवणारे इयत्ता पाचवीचे सर्व विषय शिक्षक आणि स्कॉलरशिपचे शिक्षक या सर्वांचं प्रशालेच्या वतीने अभिनंदन. जे स्कॉलरशिप घेत आहेत इयत्ता पाचवीचे सर्व शिक्षक, इयत्ता पाचवी सर्व शिक्षक स्कॉलरशिपचे, त्यांनी स्टेजवरती यायचं आहे. विद्यार्थी मित्रांनो, इयत्ता पाचवीला आणि आठवीला स्कॉलरशिप परीक्षा असते. ही बाह्य परीक्षा असते आणि स्पर्धा परीक्षेचं मूळ म्हणजे स्कॉलरशिप परीक्षा असते. भविष्यामध्ये आपणाला स्पर्धा परीक्षेची चांगल्या प्रकारे ओळख व्हावी, स्पर्धा परीक्षेचा पाया आपला भक्कम व्हावा म्हणून शासनामार्फत पाचवीला आणि आठवीला स्कॉलरशिप परीक्षा ठेवलेली आहे. तुम्ही म्हणाल की स्पर्धा परीक्षा म्हणजे काय? आपण शालेय अभ्यासक्रमातील परीक्षा देतो आणि यश संपादन करतो. वर्गात पहिला दुसरा असं आपण बघतो. पण ही जी परीक्षा आहे ही परीक्षा म्हणजे आपण महाराष्ट्रामध्ये जेवढे इयत्ता पाचवीला शिकणारे विद्यार्थी आहेत, आठवीला शिकणारे विद्यार्थी आहेत, त्यापैकी जे विद्यार्थी स्कॉलरशिपला बसतात त्या बसलेल्या विद्यार्थ्यांमध्ये आपण कुठे आहोत, आपली बौद्धिक क्षमता काय आहे, किती आहे, हे जर आपणाला आजमावायचं असेल तर अशा स्पर्धा परीक्षेमध्ये आपण सहभाग घेतला पाहिजे. नुसता सहभाग घेऊन उपयोग नाही, पण त्याच्यासाठी खूप मेहनत घेतली पाहिजे, संघर्ष केला पाहिजे आणि त्यामध्ये यश संपादन केलं पाहिजे. ही परीक्षा पाचवीला झाली, आता तिला दोन वर्ष आराम आहे, पण तिनं दोन वर्ष आराम करणार नाही. सहावीला आणि सातवीला, सातवीला गेल्यानंतर तिला पुन्हा आठवीच्या स्कॉलरशिप परीक्षेचं किंवा स्कॉलरशिपचं वेध म्हणावं लागेल. तिला तो क्षण आठवीला आता तिला कुणी सांगायची गरज नाही, मी आठवीला सुद्धा अशी पात्र होणार आहे अशी ती मनामध्ये जिद्द बाळगेल. आठवीच्या परीक्षेनंतर आपली बोर्ड परीक्षा असते, नंतर आपण दहावी बारावी होतो, ग्रॅज्युएट होतो. त्या कालावधीमध्ये आपणाला या स्पर्धा परीक्षेची चांगली ओळख झालेली असते आणि भविष्यामध्ये आपण महाराष्ट्र शासनाची एम पी एस सी आणि केंद्र शासनाची यू पी एस सी ह्या परीक्षा काय असतात, कशा असतात, त्या ह्या स्कॉलरशिपला बसलेल्या सर्व विद्यार्थ्यांना आणि पात्र विद्यार्थ्यांना त्याची चांगली जाण राहते. आता तुम्ही म्हणाल की ही परीक्षा पास झाल्यानंतर मग एम एम पी एस सीची परीक्षा पास झालो, यू पी एस सीची परीक्षा पास झालो तर काय काय होईल पुढं? विद्यार्थी मित्रांनो, आजच्याच पेपरमध्ये बातमी आलेली आहे, महाराष्ट्राच्या मुख्य सचिवपदी एका महिलेची पहिल्यांदा निवड झालेली आहे. त्या महिलेचं नाव माझ्या लक्षात नाही, पण सैनिक तिचं आडनाव आहे. त्या महिलेचं नाव सैनिक आहे, सैनिक आडनाव आहे. आणि महाराष्ट्राचा कारभार मुख्यमंत्री पाहतात, पण मुख्यमंत्र्यांना जो सल्ला आणि मार्गदर्शन करण्याचं काम ही महिला करणार आहे. आणि हे पहिलं पद महिलेला काल प्राप्त झालेलं आहे. महाराष्ट्र शासन म्हणतोय मी, महाराष्ट्राच्या मुख्य सचिवपदी. मग या महिलेनं तिच्या शालेय जीवनामध्ये अशा प्रकारच्या परीक्षा दिलेल्या होत्या, तिला त्याची आवड निर्माण झालेली होती.
विद्यार्थी मित्रांनो, आपण सुद्धा आपणाला संधी मिळाली की त्या संधीचं सोनं करून घ्यायचं. आज याही वर्षी आपणाला पाचवीला स्कॉलरशिप परीक्षा राहणार आहे, आठवीलाही राहणार आहे. ज्या विद्यार्थ्यांना याच्यामध्ये सहभाग घ्यायचा आहे त्यांनी या स्वरालीकडून प्रेरणा घ्या आणि तुम्ही त्याच्यामध्ये सहभाग नोंदवा. वास्तविक पाहता स्वराली आणि तिचे पालक हे अतिशय म्हणजे जागृत पालक म्हणता येईल त्यांना, कारण त्यांनी आपल्या या स्वरालीचं जे काही शालेय जीवन आहे ते घडवण्याचं काम शिक्षकांच्या बरोबरीने केलेलं आहे. विद्यार्थ्याचा जर बौद्धिक विकास, शारीरिक विकास, मानसिक विकास साधायचा असेल तर शिक्षक आणि पालक या दोघांचा जर सहभाग असेल तर तो विद्यार्थी अशा परीक्षांमध्ये चमकतो. याचं ज्वलंत उदाहरण म्हणजे स्वराली कुलकर्णी. आज या ठिकाणी स्वरालीला आपल्या प्रशालेतील स्कॉलरशिपच्या ज्या शिक्षकांनी मार्गदर्शन केलं त्या शिक्षकांचं या ठिकाणी कौतुक. मी स्वरालीच्या पप्पांना विनंती करतो की त्यांनी या स्कॉलरशिपच्या शिक्षकांचं अभिनंदन करावं गुलाब पुष्प देऊन. यामध्ये सौ पिसे मॅडम, या मॅडम, पिसे मॅडमनी हिला पाचवी स्कॉलरशिपला गणित विषयासाठी मार्गदर्शन केलेलं होतं. त्यानंतर कोष्टी मॅडम, कोष्टी मॅडमनी बुद्धिमत्ता या विषयासाठी मार्गदर्शन केलेलं होतं. विद्यार्थी मित्रांनो, बुद्धिमत्ता अतिशय महत्त्वाचा विषय आहे. एक प्रश्न सांगतो तुम्हाला. असा प्रश्न होता, नवऱ्याने भांडी घासून झाल्यानंतर बायकोने चहा दिला, मग याच्यामध्ये भांडी कोणी घासली? बघा, भांडी घासून झाल्यानंतर नवऱ्याला चहा दिला, कुणी घासली असतील भांडी? आ? म्हणजे बुद्धीला विचार करायला लावणारे प्रश्न असतात. पवार सर, भांडी घासून झाल्यानंतर बायकोने नवऱ्याला चहा दिला असा प्रश्न आहे. भांडी घासून झाल्यानंतर बायकोने नवऱ्याला चहा दिला, विचार करा. हा, रासकर सर, रासकर सरांनी इंग्रजी विषयाला मार्गदर्शन केलेलं होतं. आता एकदा स्वरालीसाठी सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आणि तिला इयत्ता आठवीच्या स्कॉलरशिप परीक्षेला आपण शुभेच्छा द्यायच्या. क्लास. बर, या स्कॉलरशिपसाठी या सर्व शिक्षकांचं आपण अभिनंदन केलेलं आहे. यांचे या परीक्षेचे जे मुख्य निमंत्रक आहेत, मार्गदर्शक आहेत, ते आपल्या प्रशालेतील घुगे सर आहेत. त्यांचंही या ठिकाणी कुलकर्णी साहेबांच्या शुभ हस्ते गुलाब पुष्प देऊन अभिनंदन केलं जात आहे. आज या कार्यक्रमाला स्वरालीचे वडील आणि आई, त्याचबरोबर आपल्या शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष दत्तात्रय दोरगे हे या कार्यक्रमाला उपस्थित राहिले, त्याबद्दल प्रशालेच्या वतीने मी त्यांचं आभार व्यक्त करतो. आणि हा कार्यक्रम छोटासा ठीक आहे. स्वरालीच्या यशाचं जे गुपित आहे, स्वरालीनं जे हे यश संपादन केलेलं आहे त्याविषयी थोडक्यात तिचे बाबा आपल्या पुढे मनोगत व्यक्त करतायत.
तुम्हाला ऊन लागतंय, मला जाणीव आहे त्याची, म्हणून थोडक्यात मी उरकणार आहे. व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, पूज्य गुरुजन वर्ग आणि विद्यार्थी मित्रांनो, याच शाळेमध्ये मी पहिली ते दहावी शिक्षण घेतलेलं आहे. त्यावेळेला चौथीला आणि सातवीला स्कॉलरशिप असायची. चौथीला काही डोकं चाललं नाही, स्कॉलरशिप काही मिळाली नाही. पण सातवीला त्यावेळेच्या मुख्याध्यापिका सौ गोखले मॅडम यांनी अथक परिश्रम करून मला सातवीला स्कॉलरशिप मिळवण्यासाठी प्रयत्न केले आणि मी पण त्यात यशस्वी झालो.
तर तीच परंपरा हिने चालवावी अशी माझी मनोमन इच्छा होती. आणि त्यासाठी मी बनसोडे सरांना त्यावेळेलाच म्हटलं होतं, मी या शाळेत ॲडमिशन का घेतली, तर माझी शाळा आहे आणि या शाळेत आमच्या मुलीचे नाव माझ्यातर्फे यावं पुढं अशी माझी इच्छा होती. मला बी धाकधूक होती, दोनशे बावीस मार्क पडले, मला नंबर लागतोय का नाही. पण खरं सांगायचं म्हटलं तर तळमळ असते आपली, शिक्षकांची तळमळ असते, पण त्यांच्याकडे अनेक कामं असतात. आम्हाला काय फक्त आमच्याच मुलांचं बघायचं असतं, त्यांना चारशे पाचशे विद्यार्थ्यांचं, चार ते पाच हजार विद्यार्थ्यांचं बघायचं असतं. आणि जरी आम्ही थोडंसं तुमच्यावर सक्ती करतो की हे आमच्या मुलांसाठी करा, तर त्याचा तसा काय वेगळा अर्थ काढू नका. तुमच्यावर आमचा विश्वास आहे. तुम्ही सगळे वेल क्वालिफाईड इंटेलिजंट लोक आहात, तुम्ही सगळे माझे गुरुवर्य आहात. आणि तुम्हाला सर्वांना मी ज्यांनी माझ्या मुलीला या स्कॉलरशिपच्या परीक्षेसाठी मार्गदर्शन केलं ते सर्व मान्यवर जे आता या व्यासपीठावरती आले होते त्या सर्वांचे मी मनपूर्वक आभार मानतो. तसेच इयत्ता पाचवीमध्ये तिला मार्गदर्शन केलेले सर्व शिक्षक आणि याही पुढं दहावी बारावीपर्यंत मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षकांचे मी आत्ताच मनपूर्वक आभार मानून माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बघा विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वर्षीची घटना आहे. ज्यावेळेस स्वरांजली शाळेमध्ये आली होती त्यावेळेस विद्यार्थ्यांची एक परीक्षा घेण्यात आली होती पाचवीच्या सेमीच्या वर्गासाठी. आणि सेमीच्या वर्गासाठी परीक्षा घेतल्यानंतर स्वरांजलीला पन्नासपैकी पन्नास मार्क मिळाले होते आणि ती प्रथम क्रमांकाने त्या से सेमीच्या तुकडीमध्ये बसली होती. तर यावेळेस सुद्धा आपल्या प्रशालेमध्ये आपण परीक्षा घेतली आणि त्याच्यामध्ये जवळजवळ एकशे चार विद्यार्थी मुलं बसली होती. आणि या एकशे चार विद्यार्थ्यामधून सेमीमध्ये प्रथम क्रमांक येणारा विद्यार्थी चिरंजीव रुद्र सचिन सावंत ह्याला पन्नासपैकी एकोणपन्नास मार्क पडलेले आहेत आणि तो प्रथम नंबरने आपल्या सेमीच्या परीक्षेमध्ये म्हणजे पहिला आलेला आहे. तर मी माननीय मुख्याध्यापकांना विनंती करतो की त्याचा गुलाब पुष्प देऊन त्याचा सत्कार करावा. चिरंजीव रुद्र सचिन सावंत. दरवर्षी आपण सेमीसाठी ही परीक्षा घेत असतो. या सेमीच्या परीक्षेमध्ये पन्नासपैकी एकोणपन्नास मार्क या विद्यार्थ्यांनी पटकावलेले आहेत आणि त्याला सेमीची तुकडी मिळालेली आहे. म्हणजे थोडक्यात तो प्रथम क्रमांक आलेला आहे. आणि अशीच मुलं ज्यावेळेस स्वरांजलीला सुद्धा अशीच मार्क पडले होते त्यावेळेस त्याला तिला सुद्धा म्हणजे तिला वाटलं होतं की आपण सुद्धा स्कॉलरशिपला बसणार आणि स्कॉलरशिपमध्ये चांगले मार्क मिळणार. तर रुद्राला सुद्धा आपण या येत्या परीक्षेसाठी स्कॉलरशिपच्या दोन हजार चोवीस पंचवीससाठी आपण त्याला चांगल्या शुभेच्छा देऊया. ठीक आहे.